जय शिवराय. आज आम्ही झाराप जांभळ स्टॉप येथे शिवस्मारकासंदर्भात लक्षणीय आंदोलन, एक दिवसीय लक्षणीय आंदोलन केले. ते आंदोलन करण्यामागे आमची एकच इच्छा होती की जे इथे स्मारक आहे ते हायवेच्या ब्रिजचे जे काम चालू आहे त्या कामाच्या मध्ये येत आहे, तर ते स्मारक योग्य ठिकाणी वस्तुस्थितीत करण्यात यावे म्हणून प्रशासनाला आम्ही जाब विचारण्यासाठी इथे सर्व मराठा बांधव एकत्रित आलो आहे.
जय शिवराय सर्वांना. मी विनय गायकवाड, अखिल भारतीय मराठा महासंघ सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष. आम्ही मराठा महासंघाच्या वतीने आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण पुकारले होते. त्याचा संदर्भ असा की इथे आपल्या शिवाजी महाराजांचा एक अर्धाकृती पुतळा आहे जो हायवेला लागून आपण पाहू शकताय आणि तो आता इथे फ्लायओव्हरचं काम सुरू झाल्यामुळे इथे सर्व्हिस रोडमध्ये तो जात आहे, त्यामुळे स्थलांतर करणे गरजेचंच आहे. आपला काय स्थलांतराला विरोध नाही आहे, पण युद्ध पातळीवर असं 80 कोटीचं टेंडर असताना त्यांची एक प्रायोरिटी होती की त्यांनी काम सुरू करण्या अगोदर ना त्या पुतळ्याचं स्थलांतर सन्मानपूर्वक त्याच्यासाठी इस्टिमेट काढून एक सन्मानपूर्वक तो सोहळा केला पाहिजे होता. त्यांनी युद्ध पातळीवर इथे भराव टाकलेल्या जागेवर आपण काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ आपला व्हायरल झाला, त्याच्यामध्ये आपले जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी तो मुद्दा उपस्थित केलेला की तिथे भराव टाकलेल्या ह्याच्यावर एक चिऱ्याची लाईन करून एक चबुतरा उभारला आणि रातोरात तो इथून स्थलांतर करून तिथे बसवण्याचा घाट घातला होता. आपले कार्यकर्ते रुपेश बिडिये साहेब आणि ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी जो मुद्दा धारेवर धरल्यामुळे हायवे ऑथॉरिटी अक्षरशः आता गांगरून गेलेली आहे. ते आम्हाला इथे चर्चेसाठी आले होते आणि त्यांनी आपल्याला आम्ही त्यांच्याकडे काही मागण्या ठेवल्यात की याचं सन्मानपूर्वक स्थलांतर झालं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्याचं इस्टिमेट त्यांनी काढलं पाहिजे.
जो काय खर्च येईल, काय येईल, पैसे कमी पडत असतील ना तर आम्ही जिल्हाभरातून गोळा करून आम्ही त्याच्यामध्ये सहभाग घेऊ, पण त्याचं व्यवस्थित सन्मानपूर्वक तिथे स्थलांतर झालं पाहिजे. आणि आम्ही काही मागण्या ठेवल्या आहेत. आता जे कनिष्ठ अभियंता सावंतवाडी उपविभाग राष्ट्रीय महामार्ग ते आले होते, त्यांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे आणि आम्ही त्या पत्राव्यतिरिक्त मागणी ठेवली होती की जिल्हाधिकारी समवेत जी काय ती बैठक आता घेणार आहेत तर टाईम बाउंड ती व्हावी, ते त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, जिल्हाधिकारी समवेत बैठक होऊन स्मारक स्थलांतराबाबतीत अंतिम निर्णय होईपर्यंत पुतळा स्थलांतराचे काम करण्यात येणार नाही असं त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे. आणि त्या आश्वासनाला आम्ही मान ठेवून आम्ही आजचं जे एकदिवसीय लाक्षणिक उपोषण होतं ते आम्ही स्थगित करत आहोत, तात्पुरतं स्थगित करत आहोत. पण जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक झाल्यानंतर ह्याचा जोपर्यंत अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही याच्या विरोधात आवाज उठवतच राहणार. आम्ही कदापि मागे हटणार नाही त्या संदर्भात. अभियंत्यांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी आणि जे काय जसं त्याच्या विधी असतात किंवा जो काय शासनाचे निकष आहेत ते आता जबाबदारी त्यांच्यावर पडलेली आहे. त्या जबाबदारीनुसार शासकीय इतमामात त्याचा सन्मान सोहळा झाला पाहिजे आणि नवीन पुतळा आम्ही पूर्णाकृती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा व्हावा आणि जी जागा आपण मीटिंगमध्ये ठरवू काय करू ते पुढचा विषय, पण अश्वारूढ पूर्णाकृती पुतळाच आम्हाला आता इथे पाहिजे, त्याचा योग्य सन्मान झाला पाहिजे. आणि एवढे आम्ही मागण्या त्यांच्यासमोर ठेवलेल्या आहोत. आणि आम्ही तुर्तास आज तात्पुरते आमचं जे एकदिवसीय उपोषण होतं ते आम्ही स्थगित करत आहोत. जी महाराज की जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
जय. जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.